मुंब्रा -कौसा येथून संभाजी ब्रिगेडला तक्रार आली होती आणि संभाजी ब्रिगेडने त्वरित त्याच्यावर अंमलबजावणी सुद्धा केली. खर्डी जो रस्ता दिवा इथे जातो तिथे 12 महिने गटाचे पाणी, ड्रेनेजचे पाणी वाहत असते. जो रस्ता खर्डी वळण दिव्याला जातो तिथे दिवा प्रभाग समितीचे ऑफिस आहे. त्या रस्त्यावरून बरेचसे अधिकारी, ते अधिकारी प्रशासन व शासनाचे तिथून प्रवास करतात, तरीही देखील कोणीही त्याची नोंद घेतली नाही. परंतु संभाजी ब्रिगेडने त्याची नोंद घेतली आणि त्याची पाहणी करून लवकरात लवकर त्यावर कारवाई करू अशी संभाजी ब्रिगेडची मागणी राहणार आहे. त्याच रस्त्याच्या बाजूला न्यू स्टार इंग्लिश स्कूल आहे. त्या शाळेमध्ये हजारो मुलं शिक्षण घेत आहेत. त्याच्या बाजूला बरेचसे हॉल आहेत आणि त्याच बाजूला अनेक मस्जिद आहेत. जे रोज मस्जिदमध्ये नमाजाला येतात त्यांची काय परिस्थिती असेल हे आज शिवश्री चंद्रशेखर पवार, ठाणे जिल्हा अध्यक्ष संभाजी ब्रिगेड यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले व पदाधिकारी यांनी सुद्धा पाहिले. त्याहून आमदार, खासदार, माजी नगरसेवक तिथून प्रवास करत असतात, तरी देखील तिथे आज तागायत कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. म्हणून संभाजी ब्रिगेडने आक्रमक भूमिका घेऊन त्या जागेचा, त्या रस्त्याच्या बाजूला जे गटार ड्रेनेजचे पाणी वाहत आहे तिथे मोठमोठे खड्डे रस्त्यावर आहेत, आजूबाजूला चेंबरसुद्धा नाहीत. बऱ्याच घटना तिथे घडलेल्या आहेत. तिथे वाहतूक जात असताना बरेचसे अपघात व तिथे येणाऱ्या हॉलमध्ये कार्यक्रमासाठी येणारे बरेचसे मुले चेंबर नसलेल्या खड्ड्यात पडलेली आहेत. तिकडची जी शाळा आहे त्या शाळेचं नाव न्यू स्टार इंग्लिश स्कूल आहे. त्याच्या प्रिन्सिपलशी भेटून बऱ्याच वेळा चर्चा केली. त्यांनीसुद्धा बऱ्याच वेळा प्रशासनाला पत्र लिहिले आहेत, पण आजही कोणतीही कारवाई तिथे झाली नाही. पण संभाजी ब्रिगेडमार्फत न्याय निवाडा करण्याचं आश्वासन तिकडच्या जनतेला देण्यात आलं. जर लवकरात लवकर न्याय निवाडा झाला नाही तर संभाजी ब्रिगेड आक्रमक भूमिका घेऊन तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि ह्याचे जिम्मेदार शासन व प्रशासन असेल. ह्यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये शिवश्री चंद्रशेखर पवार, ठाणे जिल्हा अध्यक्ष संभाजी ब्रिगेड, शिवश्री इकरार खान, तालुका अध्यक्ष संभाजी ब्रिगेड, शिवमती सहगुप्ता शहा, महिला आघाडी उपाध्यक्ष संभाजी ब्रिगेड, शिवश्री शिरीन शेख, महिला तालुका अध्यक्ष संभाजी ब्रिगेड, शिवमती रुबीना आपा व इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
इकडे आलेलो आहे की आम्हाला याच्या अगोदर संभाजी ब्रिगेडला यांची इकडे तक्रार मिळालेली आहे की वर्षाच्या 12 महिने इकडे पाण्याचं, घाणेरडं पाणी म्हणजे ड्रेनेजचं पाणी, गटाराचं पाणी हे वाहत राहते 12 महिने. याची आम्हाला तक्रार मिळाली म्हणून आज आम्ही इथे संभाजी ब्रिगेडने याची दखल घेतली. ठीक आहे. आज तुम्ही रस्ता बघत आहात, हा जो रस्ता आहे तो प्रभाग समितीला जातो आणि हा याला रस्त्याचं नाव आहे खर्डी रस्ता. प्रभाग समितीला जातो. तिकडे प्रभाग समितीला उच्च अधिकारी, प्रशासन, शासनाची लोक इथून रोज जातात, पण त्यांना ते दिसत नाहीये का? जर आज टीएमसीनी एक मोठा मुद्दा उचललेला आहे. कुठला मुद्दा उचलला आहे की फवारणी आणि सफाई अभियान. मग त्यांना ही सफाई दिसत नाही का? हे गटर बघा, सफाई दिसत नाही का यांना? जर उद्या माणसांना डेंग्यू मलेरिया झाला तर ह्याचं जिम्मेदार कोण असणार? प्रशासन ना, राईट? आणि आज जर तुम्ही पाहिलं तर इकडे तुम्ही बघितलं तर तिकडे अक्षरशः चेंबर जे ते ओपन चेंबर आहेत मागे आणि ते ओपन चेंबर आहे आणि इकडे 1000 मुलं शाळेत शिकतात. त्या शाळेचं नाव न्यू स्टार इंग्लिश स्कूल. 1000 मुलं या शाळेमध्ये शिकतात आणि त्याच्यातला त्यांचे जे प्रिन्सिपल आहेत त्यांना काल जर मी वैयक्तिक भेटलो, त्या प्रिन्सिपल म्हटले की आम्ही पण इकडे तक्रार दिली होती, आम्ही पण लेटर दिलं, पण ह्या लोकांनी अद्याप त्यांनी अजून त्याच्यावरती कारवाई नाही केलेली आहे. आणि इकडे मोठमोठे हॉल्स पण आहेत, जसे इथे स्टार गार्डन हॉल आहे, फलक गार्डन हॉल आहे. इकडे म्हणजे चांगले चांगले लोक लग्नासाठी, आणि आता आता लग्नाचा हे चालू आहे, सीझन चालू आहे, चांगले चांगले लोक इथे लग्नाला येतात. आणि मागे एकदा जेव्हा लग्नाला माणसं आली होती, त्यातला एक मुलगा त्या गटरामध्ये पडला. गटराला पण पण त्या शाळेवाल्याने त्याला साफ करून त्याला व्यवस्थित केलं. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की शासन झोपलाय, प्रशासन झोपलाय का? म्हणजे त्यांना दिसत नाही का? इकडे येणारे मोठे मोठे अधिकारी आहेत, त्यांना दिसत नाहीये का?
आता आपण याबद्दल काही तक्रार वगैरे पत्रव्यवहार करणार आहात का?
हो, आम्ही टीएमसी कमिशनरला हे पत्र देणार आहोत आणि लवकरात लवकर ह्या गोष्टीवरती जर अंमलात जर नाही आणल्या तर संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरून आंदोलन करून जे आमच्या संभाजी ब्रिगेडच्या बाण्यामध्ये आम्ही त्यांना समजवू. दुसरी गोष्ट म्हणजे काय माहितीये का, आज एवढा मोठा त्रास जो लोकांना होतोय, इथे महिला आहेत, इकडे आतमध्ये एक मस्जिद आहे, मस्जिद का नाम क्या है? अशरफी मस्जिद आहे. तिकडे नमाजी लोक येतात, तर त्या नमाजी लोकांना किती त्रास होत असेल, मग किती लोकांना त्रास होत असेल. हे जी फक्त दखल जर टीएमसीने घेतली नाही, प्रशासनाने घेतली नाही, तर संभाजी ब्रिगेड नक्कीच याची दखल घेऊन त्याला म्हणजे मग त्याच्यानंतर पुढचं जे आम्ही करू, मग शासन आणि प्रशासन त्याचं जिम्मेदार असणार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. आजपर्यंत मी हे बघितलंय की जागेवरती अतिक्रमण होतं, जाग्यांवरती अतिक्रमण होतं, पण मी आज पाहिलं की गटारवरती पण अतिक्रमण व्हायला लागलेलं आहे. धन्य आहे टीएमसीचा.